Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या चार हुतात्म्याच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले सोलापूरचे सुपुत्र मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकिसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन या हुतात्म्याच्या बलिदान दिनानिमित्त चार हुतात्मा पुतळा सिटी पार्क समोर येथील त्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवडे, नगरसेवक विनोद भोसले, देवा गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, अंबादास करगुळे, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, दत्तू बंदपट्टे, अंबादास गुत्तीकोंडा, हेमा चिंचोळकर, तिरुपती परकीपंडला, हाजी मलंग नदाफ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
बारा जानेवारी आमच्या चार हुतात्म्यांना जे बलिदान केलं त्याचा हा अमृत दिवस. त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येतो. पूर्वी आम्ही पहाटे पाचच्या दरम्यान, पाच ते सहाच्या दरम्यान इथं यायचे. अंधार असायचा, तुम्ही लोकसुद्धा कोणी नसायचे इथे, तेव्हा आम्ही पूजा करून हे काय जायचे. पण लोकांनी सांगितलं की, बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही दहाच्या नंतर आलेलं जास्त बरं, म्हणजे सगळ्यांना कळेल. आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने दहाची वेळ दिलेली होती. बारा जानेवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या आयुष्यामध्ये. हे चार हुतात्मे आम्हाला सगळ्याला सोडून गेले, पण देश स्वतंत्र केला त्यांनी. तर अशा ह्या.